यशोदा प्रकाश तिले, राहणार सोनाळी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. काही भंडाबेरीच जात जात वडना माळशिलाय, जात वडना माळशिला ग, जात वडना माळशिलाय, अक मारती बानूजी लाग, अक मारती बानूजी लाय. झाला उशीर भंडाऱ्याला, झाला उशीर भंडाऱ्याला, देव निघाला लग्नाला ग, देव निघाला लग्नाला, देव निघाला लग्नाला, लग्न लागती पालीला, लग्न लागती पालीला ग. गेली वरात जेजुरीला, गेली वरात जेजुरीला ग, साखळी तुटली मग चोळीला, साखळी तुटली मग चोळीला ग, साखळी तुटली मग चोळीला. आले.